चला फास्ट या लवकर आज. आज थोडं लवकरच आहे live. थंडी पण खूप आहे आज इकडे, थंडी सुटलेली बघितलीच असाल तुम्ही तर. स्वेटरच आहे. 77 0. सगळे झोपले वाटतं आज, काय कोणी नाही. एक मिनिट होत, एक मिनिटामध्ये अजून शून्यच आहेत. होतं असं कधी कधी, कधी कधी नाही तर रोजच होतं असं. पहिले एक मिनिटामध्ये तर कोणी येत नाही, नंतर आले तर मग 400-500 सोबतच येतात. परंतु अजून काय माहीत. 1.5 मिनटं झाले अजून पण एक पण नाही. सगळे काय झोपले का? सगळे कुठं गेले बाहेर? थंडीचे झोपले का सगळेच? दोन झाले चालू आपले स्टार्ट. 5 50 पण होते लगेच, असं नाही की होणार नाही. 12. चला पटपट पटपट, किती जण होत आहेत आता काय माहिती. 12 तर झाले. चक्का लाईक पण झाले एक. अजून किती होतात ते? 43, 43. जय बजरंग बली. हाय दादा, कुठून आहेत तुम्ही? सगळ्यांनी छान कमेंट करा. तुमच्या इकडे थंडी वगैरे आहे का? पाऊस कोणाकडे झाला आहे का? कारण आज बातमी पण पाहिली की कोल्हापूरला कुठंतरी पाऊस पण चालू झाला आहे. आता काय पाऊस तर चालू झाला आहे म्हटलं आता नुकसानच सगळं. 131, 131, दोन लाईक पण झाले. बोला तुम्ही तर बोला ना, बोलणारच आहे मला माहितीच. <clears throat> 109, दोन लाईक पण आले. ज्यांना लाईक कोणी नाही केलेलं आहे त्यांनी नक्कीच लाईक करा. वरती तीन डॉट आहे, तीन डॉटवर जाऊन लाईक नक्कीच करा. तिथून लाईक होत आहे आपल्या लाईव्हला. 109. कॅप्शन तर सगळ्यांनी वाचलंच असेल. 197, 197. हो, जेवण वगैरे सगळं झाले म्हणूनच लाईव्ह लवकर आलं. योगिता पाटील हाय. <clears throat> सगळ्यांचं जेवण वगैरे चांगलं झालं आहे का? सगळ्यांनी जेवण केलं आहे का? सगळ्यांनी कमेंट करायची, कमेंटमध्ये रिप्लाय भेटून जाईल सगळ्याला. आणि नावासहित कमेंट घेणार मी. असं नाही की फक्त कमेंटच रेडी करतो, अजिबात नाही. सगळ्यांचं नाव घेतल्यानंतरच मग कमेंट आहे.
तब्येत कशी आहे? सध्या बरी नाही, थंडी खूप. 93. जे पण नवीन आलेले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे न विसरता सगळ्यांनी. 64 कमी व्हायला लागले आज लाईव्हची. काय सगळ्यांची तब्येत बरोबर नाही काय? का कंटाळा आला आहे सगळ्यांना? तसं तर होणार नाही अजून, तर लाईव्ह आता शिकतं स्टार्ट झालेलं आहे. अजून सगळे येतात आहे, जॉईन होतात आहे. असं होत नाही की आपल्या लाईव्हला कमी पब्लिक आहे. 275 झाली, 318. सगळ्यांनी फास्ट कमेंट करायच्यात. योगिता पाटील, हाय भाई, मैं सुमित है और मेरा साइकिल की चेन टूट गई है. तो साइकिल की चेन टूट गई तो मैं अभी क्या कर सकता भाई. अजय तांदळे, दादा जेवण झालं का? हो, जेवण वगैरे झालं. तुमचं पण झालं आहे का? ही टोपी कशी दिसती? छान दिसती का? सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा. कोणाला आवडली असेल तर ऑनलाईन मागून घ्या. ऑनलाईनच घेतलेली मी पण, काही दुकानातून नाही, ऑनलाईन मागवलेली. चांगली वाटली म्हणून मागवली, पण आहे थोडी बरीच आहे म्हणच, एवढी पण वाईट नाही, पण चांगली. <clears throat> Hemendra Pathak, का जेवला भावा? हो, जेवण वगैरे झाले. जय बजरंगबली. काय चाललं आहे मग गावाकडे? काय नाही दादा, सध्या तर बरंच आहे. ढगाळ वातावरण आहे सध्या तर इकडं. काही ठिकाणी पाऊस पण झालेला आहे आणि चालू झालं आहे. आता हे सगळं नुकसान होणार आहे शेतीचं, चालूच आहे सध्या. 435 जण आहेत, पटपट कमेंट करा. आणि जे पण नवीन चॅनलला नवीन आले त्यांनी सबस्क्राईब करून करायचं आणि लाईक पण करायचे. अजय, खूप आवडली टोपी. ओके दादा, मनापासून धन्यवाद. कोणाकोणाला आवडली टोपी त्यांनी नक्की करायची. NMBV, जय श्रीराम भाऊ, जय श्रीराम सगळ्यांना, जय श्रीराम, जय श्रीराम. आज नोटिफिकेशन नाही आलेले, सगळ्यांना नोटिफिकेशन पडलेले आहेत. लाईव्हच्या नोटिफिकेशन जे ज्यांनी ऑलला सिलेक्ट केलेले आहे त्यांचे नक्कीच पडते. सबस्क्राईब करताना ज्यांनी ऑल हे बटनला जे टिक केलेले आहे त्यांना नक्कीच नोटिफिकेशन पडते. ज्यावेळेस आपण शॉर्ट व्हिडिओ टाकतो त्यावेळेस पण नोटिफिकेशन पडते. ज्यावेळेस आपण व्हिडिओला लाईव्ह म्हणजे लाईव्ह येतो, लाईव्ह स्ट्रीम करतो त्यावेळेस पण पडते. योगिता पाटील, जय श्रीराम भाऊ. सुमित, जय श्रीराम. जे पण नवीन असतील त्यांनी कमेंट करायची. भाऊ तब्येत कशी आहे? एकदम बरी, सध्या तर चांगलीच आहे दादा. सध्या इकडे थंडी खूप आहे. तुमच्या इकडे थंडी वगैरे आहे का? कोणाकडे पाऊस पडला असेल तर नक्की सांगा. जय बजरंगबली. तुमच्या <clears throat> पायऱ्याच्या देवादात. ओके, 434 जण बघतात ते. कुठून कुठून बघतायत ते नक्की लाईव्हला पण सांगा की कोण कुठून आहे आणि कुठं कोणाकडे पाऊस वगैरे चालू झाला आहे का, त्यांनी पण सांगा की कळेल लोकाला पण. टीव्हीवरती सगळ्या बातम्या येतात पण आपल्याला लाईव्ह तर कळेल ना. हो भाऊ, थंडी लय आहे इकडं. कुठून आहात दादा तुम्ही? उमाकांत माटे, hi, am just subscriber. Okay, मनापासून धन्यवाद दादा. लाईक पण करा, वरती लाईकचं पण ऑप्शन आहे आपलं, लाईक पण करा लाईव्हला. आणि नंतर सगळे आपले जे शॉर्ट व्हिडिओ ते पण बघा, आवडतील तुम्हाला नक्कीच.
यवतमाळला आलते. ओके, यवतमाळ. NBB यवतमाळला नाही दादा, यवतमाळला का तर का नाही सध्या सर रोज तुमचं लग्न. बरं, ओके. जय बजरंगबली. तुमचा परिचय द्या. माझा तर परिचय मी सगळ्यांना दिला आहे दादा. मी काय छोट्याशा गावातूनच आहे, बीडमधूनच आहे. बीडजवळ माझं छोटंसं गाव आहे, तिथूनच लाईव्हचं स्ट्रीम करतो मी. लाईव्ह करतो, शॉर्ट व्हिडिओ पण टाकतो. पाकांत माटे, हाय दादा, बोला. <clears throat> 418 जण आले तर फक्त कमेंट तेवढे, लाईक अजून केलेलं नाही कोणी. जर लाईक केलेलं नाही, किती जण लाईक करणार आहे त्यांनी पण सांगा. ज्यांनी लाईक केलेलं आहे त्यांनी कमेंट करा. ज्यांनी पण लाईव्हला लाईक केलं ते पण कमेंट करा. भाऊ काय जॉब करता का? हो, जॉबच करतो दादा मी पण. जे पण फास्ट कमेंट त्यांचे मी नक्कीच कमेंट रीड करतो, सगळ्यांचं वाचतोय. तुम्ही केलं, अजून किती जण करणार आहे लाईक? सनी लिओन, जय शिवराय, जय शिवराय. तुमचं चॅनलचं नाव सनी लिओन आहे, पण तुम्ही जय शिवराय बोलताय म्हटलं तुम्ही काय साधी हस्ती काय? काय जॉब करता भाऊ? बँकेत प्रायव्हेट जॉब करता दादा. जय बजरंगबली केलं दादा. ओके, मनापासून धन्यवाद. जय बजरंगबली. NB मी काची काय काची. सनी लिओननी पण आपल्याला याला कमेंट केलं आहे. सुमित मावेची, काय जॉब करता तुम्ही? प्रायव्हेट जॉब करता दादा, बँकेत असते मी. <clears throat> कोणी कोण जॉब करतंय आणि कोणी कोणी आपल्याला लाईव्हला लाईक केलं त्यांनी पण सांगा. लाईक आता दोन पडलेत, अजून किती जण करतात ते कळेल. जे आपले चांगले सपोर्टर आहेत त्यांनी पण लाईक करायचं सगळ्यांनी लाईव्हला. ज्यांना काय आयडिया नाही त्यांनी वरती तीन डॉटवर क्लिक करा. तीन डॉटवर तुम्हाला लाईक भेटून जाईल, तिथून लाईक करा. श्रेया गायकवाड, ओके. काय ओके? विद्या पवार काय त्यांनी ओके भाऊ, गुड नाईट. एवढे लवकर जाता लगेच? काय झालं, एवढे लवकर लाईव्ह सोडून चाललाय काय? सगळ्यांनी फास्ट कमेंट केलं तर पट सगळ्यांना रिप्लाय भेटून जाईल. जे पण कमेंट करते त्यांना फास्ट रिप्लाय भेटतोय आपला. पण असं नाही की मी प्रत्येकाचं नाव घेतोय, अजून ट्राय करून बघा. ज्यांनी पण लाईक केलेलं नाही त्यांनी नक्की करा लाईक. आता शिका, आता वाढायला लागले लाईक. सगळ्यांनी लाईक करा पटपट. 89, 89च फक्त आजच कमी कमी. भाऊ, उद्या कॉलेजला जायचं आहे. ओके दादा, चालते, चांगला अभ्यास कर. कॉलेज म्हटल्यावर त्याला तिथं कोणीच अडू शकत नाही, कारण तिथं तुमचा विषय पर्सनली असते प्रत्येकाला. सकाळी 6 वाजता. ओके दादा, <clears throat> मी पण सकाळी 5:30लाच उठतो रे दादा. सुनील, सुनील गेम ओव्हर. सुनीलने गेम ओव्हरची कमेंट केली. आता काय करतो गेम ओव्हर? जयकर नलवडे, जेवण झालं का? हो दादा, जेवण वगैरे झाले. कोणाला जर सुपर चॅट, सुपर thanks करायचं असेल तर आपलं ऑप्शन ओपन आहे, करू शकताय. कधी बुलढाणाकडे आले का? नाही दादा, तिकडे तर नाही आले. NVB thank you Marathi भाऊ. <clears throat> सनी लिओन जानू टोपी चांगली आहे. ओके दादा, मनापासून धन्यवाद तुझा भाऊ. सनी लिओनच आहेस तू. Thank you Marathi भाऊ. ओके दादा, आपलं स्वागत आहे. परत नंतर कधी पण live जॉईन करा. आपली शॉर्ट व्हिडिओ सगळे बघा. तुम्ही जर live सोडत असाल आत्ता तर वेळ असेल तर live सगळे शॉर्ट व्हिडिओ नक्कीच बघा, आवडतील तुम्हाला. आवडले तर कमेंट पण करा. <clears throat> आपण शॉर्ट व्हिडिओ बरेचसे अपलोड केलेले. <clears throat> टोपी बऱ्याच जणाला आवडली म्हणायचं. टोपी आज बऱ्याच दिवसातून घातली, कारण जास्त सवय नाही, परंतु थंडी म्हटल्यावर तर घालायलाच पाहिजे, कारण आपली आपण काळजी घ्यायलाच पाहिजे. थंडी तर आहेच, जास्तच आहे आता सध्या तर. एवढे स्टिकर वगैरे पाठवायला काय होते काय माहिती आता. कोण कोण कमेंट लाईक कोणी कोणी केले तर सांगितलं नाही. <clears throat> Mane नमो सुता सट्टू काय दादा, काय असे कमेंट नाही करायचे. प्रसाद काटकर दादा, तुझी मिशी मस्त आहे. आहे तशी आहे. हनुमंत साळुंके हाय बोल दादा. त्याला काय असते आहे म्हटलं दिसणारच की चांगली आहेच. डुप्लिकेट नाही, ओरिजिनल आहे. जे पण चांगले कमेंट करतात त्यांच्याशी आपण सगळ्यांच्या कमेंट रीड करतोय, सगळे बघतातच, असं नाही की बघत नाहीत. <clears throat> जय बजरंगबली बाय. आता शुभरात्री. ओके दादा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की कर आणि लाईक पण करून जा सगळ्यांनी. 206 जण आहेत अजून पण, सगळे आपल्याला हे चांगले बघतात ते आणि कमेंट पण चांगल्याच करतात. कोणी पण इग्नोर करू नका, चांगले लाईक पण करा. पण मस्त दिसतंय प्रसाद काटकर, धन्यवाद भावा, तुमचं मनापासून आभारी, कारण तुमच्यासारखे चांगले कमेंट पडल्यानंतर भारी वाटतं. जय बजरंगबली केलं आहे. ओके दादा, मनापासून तुझं पण धन्यवाद आहे जय बजरंगबली लाईक केल्याबद्दल. अजून कोण कोण लाईक करणार आहे त्यांनी पण कमेंट करा आणि लाईक केल्यानंतर पण सांगा, त्यांचं मनापासून आभार. <clears throat> सौर झोपते, झोप आली. ओके चालतंय, तुम्ही झोपणार नाही, फक्त सांगणार आहेत हे तुम्हाला माहिती. 71 लाईव्हला येतात जातात, कमी जास्त कमी जास्त पब्लिक होत राहते. पण असं वाटतंय आता काहीतरी लाईव्ह स्ट्रीम गेमिंगचं करायचं चाललं आहे. जर तुमचा सपोर्ट राहिला तर करावं वाटतंय, कारण आता चॅनलला बरेचसे सबस्क्रायबर वगैरे वाढलेत. गेमिंगचं जर आपण आत्ता स्टार्ट केलं तर थोडं काहीतरी वेगळं होईल, कारण की असं म्हणजे असं तर बोलू आपण, बोलायला काही अडचण नाही, परंतु लाईव्ह स्ट्रीमला आता बरेचसे आपले जॉईन व्हायला लागलेत. काय करतो काम तू? नाही, जॉब करतोय तानाजी मार्कड. दादा काल पण होता लाईव्ह तुम्ही. प्रसाद काटकर, चला बा मी जातो. ओके दादा, जाता जाता लाईक पण करून जा चॅनलला. आपण लाईव्हला पण लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. वेळ भेटला तर शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा आपले. कमेंट चांगले कमेंट पडले आज, बऱ्याचशा कमेंट पडतात अजून पण, असं नाही की पडत नाहीत, चांगले बोलतात सगळे, कमेंट पण चांगले पडतात आहे. असेच जर चांगले कमेंट पडले तर चांगलं वाटतं. पण सनी लिओन कुठून आ दादा, बीडवर नाही मी. सनी लिओन पण आपल्या आज लाईव्हला जॉईन झाली. सनी लिओननी पण कमेंट चालू केलेत आज, सगळे बघू शकता. तानाजी मार्केट कुठे? बीडमध्येच आहे दादा. <clears throat> सनी लिओनला पण सगळे रिप्लाय दे. सनी लिओन आज चांगली फेमस लागली आज, कमेंट चांगले पडायला लागले सनी लिओनकडनं.
कारण चॅनलचंच नाव आहे सनी लिओन, त्याला मी काय करणार आता. तुम्ही बघू शकता कमेंट, नक्की बघू शकता, कमेंट पडते सनी लिओनच्या नावाने, पण ती आपल्याला माहिती कोणा चॅनल असेल, पण परंतु घ्यायला आता काय आहेच नाव चॅनलचं म्हटलं घेणारच आपण. आपल्या लाईव्हला कमेंट पडते म्हटलं तर घ्यायला हरकत नाही काहीच, बरोबर आहे का नाही? 33 एवढ्या लवकर कमी झाली पब्लिक आपली, काय झालं काय नाही. कारण 2-3 वेळेस लाईव्ह आलो तर त्याच्यामुळं पण असं होतं की पब्लिक जास्त जमत नाही कोणते. Good night bro. Tanaji Markad okay दादा, गुड नाईट. सगळ्यांचं मनापासून आभारी लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. तर जॉईन तर होतातच अजून पण, असं नाही की होत नाहीत, पण आज थोडं लवकरच चालतो. प्रसाद काटकर सनी लिओनच्या कमेंटला हसला वाटतं आता. सनी लिओने आज आपल्या लाईव्हला जॉईन झाली म्हटलं अजून काय पाहिजे. सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं चॅनलला. सनी लिओन आले आपल्या चॅनलला आज. कोण कोण नवीन कुठून कुठून आहात त्यांनी जे कमेंट करतात त्यांनी पण सांगा, आणि जे लाईव्ह पण बघतात आहे त्यांनी आपल्या गावाचं पण नाव सांगा. कधी कधी जर आलं तर कधी नक्कीच तुम्हाला म्हणजे लाईव्हमध्ये सांगेल की येणार आहे का नाही, कुठं जरी येऊ शकलो तर, कारणच आपल्याला माहीत होतं आहे. येतोय का भावा पुणे तू? हो पुण्याला येणार आहे ना दादा, पुण्याला नक्कीच येईल, येणारच आहे सनी लिओन. कुठे राहतोय दादा तू, काय जॉब वगैरे करतोय काय? प्रसाद काटकर मी सातारा. ओके दादा, साताऱ्यापर्यंत पण आज आपला लाईव्ह गेलाय म्हटलं चांगली गोष्ट आहे. अजून लाईव्ह बघणारे कमेंट करा, कोण कुठून आहे ते सांगा सगळे, कारण सगळे असे कमेंट करून सांगतात कोण कुठल्या गावचं आहे सगळे म्हणजे सांगतायत त्यांनी. आपण जे सध्या लाईव्हला बघतायत त्यांनी पण सांगा कुठून आहात तुम्ही, कारण सांगायला काही अडचण नाही, आपल्या लाईव्हमध्ये सगळे सांगतात, असं नाही की कुठं म्हणजे वेगळं काय बोलायचं आहे. गावचं नाव. <clears throat> साताऱ्याला पाऊस चालू आहे का दादा तिकडे पण? 65. कोण कोण नवीन आहे त्यांनी नक्कीच कमेंट करायचं, तर बिना कमेंटचं नाही. प्रसाद काटकर माहीत नाही, काय माहीत नाही रे दादा, काय बोलायला. Okay good night. Prasad Katkar मी आता मुंबईला आलो आहे. काय विशेष मुंबईला काय काम वगैरे करायला जायला का? मुंबईकडे काय विशेष, पाऊस आहे की नाही? इकडे तर सध्या नाही, आज झालं तर आभाळ पावसाचं, कारण पाऊस तर सांगितलेलाच आहे. कारण आता त्याचं शेतकऱ्याच्या हातात तोंडाशी घास आलेला, तो तर हिरावून घ्यायचं कामच करायला आता. सरकार पण घेत आहे आणि पाऊस पण घेत आहे. आता काय करणार, सगळे त्याच्यावर शेतकऱ्यावर येऊन ठेपतंय, त्याच्यामुळे पर्याय नाही. शेतकऱ्याकडे तर सगळे पाठच फिरवायला लागलेत.
परंतु एक दिवस शेतीचंच राज्य येणार आहे, हे तर नक्कीच आहे. 46. अजून पण जे live ला जॉईन झालेले त्यांनी नक्कीच कमेंट करायची आणि लाईक पण करायचं. लाईक करणं करता जायचं नाही, सगळ्यांनी लाईक करून जायचं आहे, कळलं का? 36. नवीन कोण कोण आलेले त्यांनी पण कमेंट नाही केली. जे नवीन जॉईन झाले, ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे ते जॉईन नाही झाले अजून. लाजतात वाटतं कमेंट करायला काही जण, काही जणांना नको वाटते कमेंट करायची, परंतु चांगली जर कमेंट केली तर काहीच अडचण नाही. प्रसाद काटकर दादा, तू चांगला माणूस आहेस. ओके, मनापासून धन्यवाद दादा. आपण काय वाईट बोलतच नाही, सगळ्यासोबत चांगलंच बोलतो, सगळ्या गोष्टी चांगल्या शेअर करायच्या असतात एकमेकाला. वाईट बोलून काय, माणसं कमवायचे शिकायला पाहिजेत. पैसा तर कोणी पण कमवते, परंतु जे माणसं आहेत ते कमवायचे शिकायला पाहिजे सगळ्यांनी. पैशाचे तर मागं सगळी दुनियाच लागलेली नाही का? जे पण नवीन आलेले असतील त्यांनी काही कमेंट नाही वाटतं केले. प्रसादच्या कमेंट चालू आहे सध्या. अजून नवीन कोणी आलेलं असेल तर चॅनलवर, तर त्यांनी सबस्क्राईब करायचं आणि कमेंट पण करायची की आज नवीन जॉईन झालेले म्हणून. ज्यांनी पण कमेंट केलेली त्यांनी, आपल्या सबस्क्राईब केले त्यांनी. आपले लवकरच 27,000 पण होतील उद्या, शक्यतो उद्या पण होऊ शकतात <clears throat> subscriber 27,000. कारण आपला आकडा टप्पाटप्प्याने चांगला होत चालला आहे, पुढं पुढं चाललं आहे चॅनल आपलं, ग्रो होत चाललं आहे. असं नाही की काहीच नाही, चांगलं बऱ्यापैकी चाललं आहे आपलं, कारण तुमचा सपोर्टही चांगला भेटायला लागला आहे. मगाशी 10 मिनिटामध्ये जवळपास 18 तासाचा वॉच टाईम कंप्लीट झाला. ज्यावेळेस दुकानावर होतो मी बसलेलो होतो, तिथून म्हणलं सहज चला आता live तरी करावं, वेळ होता थोडा. चला बाबा मी जातो जेवायला. ओके दादा, जेवण वगैरे कर निवांत, काही अडचण नाही. नंतर शॉर्ट व्हिडिओ पण आपले नक्की बघ, आवडले तर कमेंट कर, सबस्क्राईब केलेलं असेल लाईक पण करा सगळ्यांनी. कारण आता जेवणाचा सगळ्याचा टाईम असतं, मीच आज गलत टाईमाला आलो, कारण मी 9:30 10 वाजता येत असतं लाईव्हला. लाईट पण गेली आता. ओके दादा चालते. तर लाईट येते का नाही काय माहिती, कारण आता टायमिंग तर नाही जायचं तसं केलेलं आहे. ओके, मनापासून धन्यवाद दादा. लाईट जायचं तर वेळ नाही, पण आता गेली लाईट, त्याला काय करणार. 33. तिकडे पण थंडी खूप आहे. तुमच्या इकडे थंडी वगैरे सुटली का? कोणाकोणाच्या इकडे थंडी आहे सध्या? 25. सांगू नका कोणाला. 23, 23.
लाईटीची तर वेळ नाही, पण आता काय करणार, आत्ताच टाईम सापडला आहे लाईटला पण जायला. आता सतत जात नाही, पण आता आपला लाईव्ह चालू आहे, लाईट जाणार. रात्री पण गेली ती आणि लगेच आली, आत्ता पण आलीस. टायमिंगच नाही जायचं पण जाते, त्याला काय करणार. 24. चला, जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायचे आणि छान कमेंट पण करायचे आणि लाईक पण करायचं सगळ्यांनी, कारण आपण सगळे आपले सपोर्टर आहेत, ते खूप चांगले, ते सगळे चांगला सपोर्ट करतात ते. आणि सपोर्टशिवाय ते पुढे जाऊ शकत नाही कोणीशी, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आज शॉर्ट व्हिडिओ नाही टाकला कारण आज टाकायलाच उरलं नाही काय, सगळे संपले फोटो पण माझे. आता बघू, अजून पेनड्राईव्ह खोलला नाही, पेनड्राईव्हमध्ये जवळपास 1000 फोटो असतील. काय अडचण नाही, त्याच्यातले काहीतरी घेऊ अजून आहे तर, पण कंटाळा चालतं जरा बनवायचा आज, त्याच्यामुळेच बनवलं नाही, बाकी काय नाही. नाही तर आपण तर बनवतो, सकाळी टाकतच असतो डेली व्हिडिओ. बनवायला जास्त वेळ लागत नाही आपल्याला. काय त्याला फॅमिली कशी तुम्हाला माहितीच आहे. 80 17. नेटवर्कचा इश्यू आलता. नेटवर्क प्रॉब्लेम यायला लागला मधून मधून. घरी कनेक्टिंगला जर गेलं का सगळं मूड जात, मग मनस्थिती राहत नाही, कारण मध्ये जर ते जर सारखं फिरायला लागलं. <clears throat> 3 5 like पण झाले, पण नेटवर्कचा प्रॉब्लेममुळे जरा प्रॉब्लेम यायला लागला लाईव्ह जरा, कारण सगळे आपले जर बघत सगळे गायब झाले. हे असंच करते कधी पण, टायमिंगला असंच व्हायला लागलं आता.